नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या टी व्ही सिक्स या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आणखीन एक पदाची परमनंट भरती निघालेली आहे. मित्रांनो, जर तुमचं स्वप्न हे बँकेमध्ये जॉब करण्याचं असेल तर तुमचं हे स्वप्न नक्की साकार होणार, कारण की बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये तब्बल एकशे पंच्याण्णव जागांची भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, चला बघूया कोणत्या कोणत्या पदावर भरती निघालेली आहे. तर मित्रांनो, सगळ्यात पहिले तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर असेच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला बघूया. तर यामध्ये आपण बघू शकता की हे ऑफिशियल पी डी एफ आहे बँक ऑफ महाराष्ट्राने काढलेली. तर आता आपण हे तब्बल एकोणचाळीस पदे भरले जाणार आहे मित्रांनो. तर आपण एकेका पोस्टसाठी काय काय आपल्याला क्वालिफिकेशन लागतात ते सगळं आपण बघणार आहोत मित्रांनो. तर यामध्ये आपण बघू शकता की हे परमनंट पदे भरले जाणार आहे. तर सगळ्यात पहिली जी पोस्ट आहे आपली ती डेप्युटी जनरल मॅनेजरची आहे. दोन नंबरची जी आहे ती ॲसिस्टंट जनरल मॅनेजरची. तर मित्रांनो, या प्रकारे आपण सगळ्या ज्या ज्या पोस्टला कोणकोणतं क्वालिफिकेशन लागतं आणि काय काय आपल्याला याच्यामध्ये रिक्वायरमेंट आहे ते सगळे आपण बघणार आहोत. तर सगळ्यात पहिले आपण जी पोस्ट आहे ती डेप्युटी जनरल मॅनेजरची, म्हणजे त्याला रिस्क मॅनेजमेंटसुद्धा म्हणतात. तर याचं लोकेशन लोकेशन आहे पुणे. हे फक्त पुणे आणि मुंबईसाठी जॉब प्रोफेशनल आहे मित्रांनो. तर यामध्ये आपलं क्वालिफिकेशन लागतं बी एस सी किंवा एम एस सीमध्ये आपलं फायनान्स किंवा इकॉनॉमिक्स मित्रांनो झालेलं पाहिजेत. यानंतर आपलं जे मिनिमम आपल्याला एक्सपिरियन्स पाहिजेत तो एक्सपिरियन्स किमान बारा वर्षाचा तरी आपल्याला असायला हवा. यानंतर आपलं जे वय आहे मिनिमम पन्नास वर्षे जरी आपल्याला यामध्ये आपलं वय लागणार आहे मित्रांनो. तर जॉब प्रोफाईल तर तर आहे ती job profile of expert of risk management economics a wide range of responsibility and man identification assess mainly. तर मित्रांनो, यामध्ये आपण बघू शकता की सगळी पी डी एफ आहे. तर आपली जी पोस्ट दुसरी पोस्ट आहे रिक्वायरमेंट ऑफ असिस्टंट जनरल मॅनेजरची, तर यामध्ये आपलं हेड ऑफिस पुण्यालाच आहे. पण यामध्ये पण आपल्याला मास्टर किंवा बॅचलर डिग्री लागते मित्रांनो. तर यानंतर याची जी किमान आपल्याला एक्सपेरिमेंट एक्सपिरियन्स पाहिजेत हा किमान दहा वर्षाचा पाहिजे. तर यामध्ये आपलं जे एज लिमिट आहे ते फोर्टी फाय वर्षाचं एज लिमिट आहे. तर यामध्ये जॉब प्रोफाईलचं आपण इथे बघू शकता पी डी एफमध्ये. तर यानंतरची आपली जी जी तिसरी पोस्ट आहे रिक्वायरमेंट ऑफ चीफ मॅनेजरची, यालाच प्रोफेशनल ॲनिमेशन किंवा I C A P P म्हणतात. तर यामध्ये लोकेशनसुद्धा पुण्यालाच आहे आणि याच्यामध्ये आपल्याला graduation with professional certificate in financial risk management from Global Association of Risk Professional. तर यामध्ये आपल्याला एक्सपिरियन्स लागतो किमान आठ वर्षाचा एक्सपिरियन्स आपल्याला लागणार आहे. तर याच्यामध्ये वय आपला पाहिजेत मिनिमम चाळीस वर्ष आणि जर याच्यामध्ये आपल्याला सिलेक्ट व्हायचे असेल तर candidate will be report of assistant general manager vertical head handling the profile portfolio of risk management. तर यामध्ये आपण जॉब प्रोफाईल पूर्णपणे वाचू शकता. जी आपली नंतरची पोस्ट आहे ती requirement of chief manager enterprise of operational risk management याला म्हणतात. तर यामध्ये हे पण सुद्धा पुण्यालाच आहे. तर याचं क्वालिफिकेशन लागतं आपलं graduation with professional certificate in finance risk management from Global Association of Risk Management, यालासुद्धा तेच आहे. तर याचा एक्सपिरियन्स एक्सपिरियन्स पाहिजे आपल्याला आठ वर्षाचा किमान एक्सपिरियन्स आपल्याला हवा. तर याचं वय एज लिमिट आहे चाळीस वर्ष.
तर नंतरचं आपली जी पोस्ट आहे ती आहे requirement of chief manager market risk. तर यामध्ये आपल्याला किमान काय काय शिकेल पाहिजे ते बघूया. तर graduation with professional certification in financial risk management from Global Association of Risk Professional. तर यामध्ये आपल्याला आठ वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो मित्रांनो. तर याचं वय लिमिट आहे चाळीस वर्ष. तर नंतरची जी पोस्ट आहे आपली रिक्वायरमेंट ऑफ सिनियर मॅनेजर, तर यासाठी आपल्याला किमान आपल्या ग्रॅज्युएशनमध्ये साठ पर्सेंट पाहिजेत मित्रांनो. तर याच्यामध्ये एक्सपिरियन्स आहे तीन वर्षाचा एक्सपिरियन्स लागतो आपल्याला विथ क्वालिफिकेशन एक्सपिरियन्स. तर याचं वय आहे अडतीस वर्ष मिनिमम. आपल्याला ही जी पोस्ट भरायची आहे त्यासाठी अडतीस वर्ष आपल्याला मिनिमम एज लागणार आहे. तर यानंतरची जी पोस्ट आहे requirement of manager risk management, तर यासाठी आपल्याला ग्रॅज्युएशनमध्ये साठ पर्सेंट लागणार आहे. तर याचं मिनिमम एज लिमिट आहे टू इयर्स. त्याची आपण वय किती age limit thirty five years age limit आहे. तर मित्रांनो, आज जर सगळ्याच आपण पोस्ट जर बघितला तर व्हिडिओ खूप लांबा होईल. त्यापेक्षा मी काय करतो, शॉर्टमध्ये तुम्हाला सांगतो की यामध्ये काय काय लागू शकतं. आपण पी डी एफ बघू शकता. यामध्ये वयाची अट आहे तीस जून दोन हजार चोवीस रोजी आपल्याला पाच वर्ष सूट असेल आणि ओबीसीमध्ये तीन वर्ष सूट असेल. पद क्रमांक एकला पन्नास वर्षापर्यंत, पद क्रमांक दोनला पंचेचाळीस किंवा पन्नास वर्षापर्यंत, पद तीनला चाळीस वर्षापर्यंत, चौथ्याला अडतीस वर्षापर्यंत, पाचव्याला पस्तीस वर्षापर्यंत आणि सहाव्याला सुद्धा पस्तीस वर्षापर्यंत. तर मित्रांनो, आता तुम्ही म्हणसाल याच्यामध्ये नोकरीचं ठिकाण कोणतं आहे, यामध्ये फीज किती लागेल आपल्याला भरायला आणि अर्ज पाठवायचा कसा. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगू इच्छितो की हा जो आपल्याला अर्ज भरायचा हा ऑनलाईन नसून आपल्याला ऑफलाईन मित्रांनो अर्ज पाठवायचा आहे. तर यामध्ये नोकरीचे ठिकाण आहे पुणे किंवा मुंबई, हे दोनच ठिकाणी यामध्ये दिले दिलेले आहे. तर फीजचं म्हणसाल तर जनरल आणि ओबीसी यांना अकराशे ऐंशी रुपये फी आहे आणि एस सी एस टीसाठी एकशे ऐंशी रुपये फी आहे. तर अर्ज पाठवायचा कुठे? तर General Manager Bank of Maharashtra H R M department head office Lokmanya पंधरा झिरो दोन झिरो एक शिवाजीनगर पुणे या ठिकाणी आपल्याला.